मेढवण इथं स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांच्या जयंतीनिमित्त अभिवादन कार्यक्रम उत्साहात साजरा करण्यात आला. स्वर्गीय गोपीनाथ मुंडे साहेब प्रतिष्ठानच्या वतीनं महाराष्ट्राचे माजी उपमुख्यमंत्री आणि माजी केंद्रीय मंत्री लोकनेते स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे यांच्या पंच्याहत्तराव्या जयंतीनिमित्त संगमनेर तालुक्यातील मेढवण या ठिकाणी सर्व बहुजन समाज आणि सर्व पक्षांच्या वतीनं अभिवादनाचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे नवनिर्वाचित आमदार अमोलजी खताळ होते. आपल्या भाषणात बोलताना म्हणाले की स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे हे सर्वसामान्यांच्या प्रश्नांवर अचूक पकड ठेवणारे लोकांच्या मनातील नेते होते. भारतीय जनता पक्षाला केवळ विशिष्ट वर्गाचा पक्ष मानणाऱ्या धारणा खोडून भाजप हा सर्वसमावेशक पक्ष असल्याचे भान जनतेला त्यांनी दिले. सर्व जाती धर्माच्या लोकांना सोबत घेऊन काम करणाऱ्या या नेत्याच्या विचारांवर उपस्थित मान्यवरांनी प्रकाश टाकला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मेढवणचे सरपंच नंदुचित आमदार अमोल खताळ यांचे आगमन होताच डीजे फटाक्यांच्या आतषबाजीत मोठ्या जल्लोषात स्वागत करण्यात आले.
यावेळी नवनिर्वाचित
यावेळी उपस्थितांनी स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे यांच्या कार्याचं कौतुक केले. गोपीनाथराव हे आपल्या समाजातील एकता आणि विकासासाठी झटणारे नेते होते. त्यांनी सामाजिक आणि राजकीय क्षेत्रात जनतेला बळ दिलं असं विचार मांडण्यात आले. आपल्या पक्षाबद्दल आणि जनतेबद्दल एकनिष्ठ राहण्याचं उत्तम उदाहरण म्हणजे गोपीनाथराव असं वक्ते म्हणाले. या कार्यक्रमाचं आयोजन लोकनेते स्वर्गवासी गोपीनाथराव मुंडे प्रतिष्ठानच्या वतीनं उत्तम पद्धतीनं करण्यात आले. कार्यक्रमादरम्यान स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे यांच्या कार्याचा गौरव केला गेला.
त्यांच्या प्रतिमेस आमदार.
अमोल खताळ व सरपंच डापसे यांनी पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. कार्यक्रमाच्या माध्यमातून त्यांच्या विचारांचे महत्त्व समाजापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करण्यात आला. याप्रसंगी लोकनेते स्वर्गवासी गोपीनाथ मुंडे साहेब प्रतिष्ठानचे अध्यक्ष हरीश डापसे, उपाध्यक्ष जालिंदर यलमामे, सरपंच नंदू डापसे, शिवनाथ मोरे, विठ्ठल मुर्तडक, राजेंद्र मुर्तडक, सोमनाथ बडे, रामदास चांगले, वाल्मिक डापसे, आदिनाथ डापसे, भगवान मुर्तडक, स्वाती डापसे, शुभांगी बडे, सुरेखा सोमवंशी, कल्पना मुर्तडक, सविता मुर्तडक आदी मान्यवर उपस्थित होते.
सर्वांचं दैवत स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे साहेब यांना अभिवादन करतो. आज स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे साहेबांचा जयंती उत्सव निमित्त आपल्या मेंढवण गावामध्ये आपण ज्या पद्धतीने त्यांचा जयंती उत्सव साजरा केला, निश्चितच आज सुद्धा आपण मुंडे साहेबांना जिवंत ठेवल्याचा आपल्या सर्वांना भास होतोय. मित्रांनो, आता आपल्या ताई बोलल्या, ताईची तळमळ पाहिली. जन्म झाल्यापासून त्यांनी जे काही बघताय, जसं त्यांना गावातल्या प्रश्न दिसताय, ते बोलल्या काही चुकीचं नाही बोललाय.
आज चाळीस वर्ष या तालुक्यामध्ये तुम्ही सर्वांनी बघितलं कशा पद्धतीने काम झालं, कशा पद्धतीने विकास झाला, विकासाच्या नावाखाली तालुका कसा आपला भकास केला गेला. मी आपल्याला आपण त्यासाठी पाण्याचा प्रश्न असो, तुमच्या आरोग्याचा प्रश्न असो, तुमच्या महिलांच्या सुरक्षेचा प्रश्न असो, शिक्षणाचा प्रश्न असो, फक्त त्यासाठी तुमच्या सर्वांची मला साथ लागणार आहे. जशी तुम्ही यापूर्वी मला साथ दिली, तुम्ही तुमचा मुलगा म्हणून, तुमचा भाऊ म्हणून येणाऱ्या झालेल्या निवडणुकीमध्ये एक सामान्य शेतकऱ्याच्या मुलाला संगमनेरचा आमदार केलं. आज तुमचा विश्वास होता, जनतेचा विश्वास होता आणि जनतेने निवडणूक हातात घेतली होती, त्यामुळे चांगल्या चांगल्या पुढाऱ्यांना लक्षात नाही आलं तर संगमनेरमध्ये टांगा आणि टांगा पलटीन भरे फरार झाले त्यांचे. त्यामुळे आज येणाऱ्या कालावधीमध्ये जो तुमचं कालव्यातून पाणी कसं आणता येईल त्या संदर्भात सुद्धा आपण सकारात्मक आहे. विकासाच्या बाबतीत तुम्ही काळजी करू नका, कारण महाराष्ट्राचे जे लोकप्रिय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आहे, त्या भारतीय जनता पार्टीचा मी गेले कित्येक वर्ष कार्यकर्ता होतो, आजही महायुतीचा मी घटक आहे. आज जे आपले लोकप्रिय मुख्यमंत्री होते तो आता उपमुख्यमंत्री शिंदे साहेब, जे आपल्या सगळ्या लाडक्या बहिणींना ज्यांनी पंधराशे रुपये चालू केले महायुती सरकारच्या माध्यमातून आणि लवकरच ते एकवीसशे रुपये होणार आहे. आज आपल्या गावात एसटीची समस्या ताईंनी सांगितली. निश्चित एक दोन दिवसामध्ये मी एस टी महामंडळाच्या अधिकाऱ्यांशी चर्चा करून आपल्याला इथं अडचण काय आहे, रस्त्याची समस्या आहे, त्या पीडब्ल्यूडीच्या अधिकाऱ्यांशी बोलतो. एस टी या मुलींना, युवक विद्यार्थ्यांना
पाच ते साडेपाच, सकाळचे अकरा आणि संध्याकाळचे साडेपाच ही कंटिन्यू बस पाहिजे, कारण की मुली संध्याकाळच्या घरी येते नाही ना.
आपला आपलं प्राधान्य तेच होतं, संगमनेर तालुका भयमुक्त करायचा, त्यामुळं भयमुक्तीकडे वाटचाल सुरू झाली. आणि महिलाची सुरक्षा, आपल्या ज्या बहिणी, लाडक्या बहिणींचा जो सन्मान आपल्या महायुती सरकारने चालवला आहे किंवा करत आहे, त्या माध्यमातून आपण लाडक्या बहिणींची सुद्धा काळजी घेतोय. आपल्या ज्या भगिनी आहेत, ज्या महाविद्यालयात जाणाऱ्या मुली आहेत, त्यांच्या सुरक्षिततेसाठी सुद्धा आपण प्राधान्य देतो. संगमनेरमध्ये तुम्हाला मागील तेवीस तारखेचा निकाल झाल्यापासून जर तुम्ही कधी संगमनेर शहरात आला असाल, ग्रामीण भागातली परिस्थिती बदलली का नाही एवढं मला सांगा. फरक झाला का नाही? पंधरा दिवसात फरक झाला. आपल्याला पाच वर्ष तुमच्याकडे इथून पुढे तुम्हाला कुठल्याही प्रकारे शासकीय अधिकारी कर्मचाऱ्यांकडून त्रास यापूर्वी सुद्धा दिला जात नव्हता, परंतु दुर्दैवाने काही राजकीय दबावातून त्यांना ते करणं भाग होत होतं. येणाऱ्या कालावधीमध्ये जसं आता त्यांनी सांगितलंय मला, तुमच्या प्रत्येक मार्गदर्शनाचा मी आदर करून येणाऱ्या कालावधीमध्ये आपल्याला संगमनेरचं नुसतं मेंढवणच नाही, संगमनेर तालुक्यातील विधानसभा मतदारसंघातील प्रत्येक गावामध्ये विकासाचा जी गंगा असती, विकास कसा होऊ शकतो, विकास जर इच्छाशक्ती असेल तर पाणी किती दिवसात देता येतं, रस्त्याचे प्रश्न किती दिवसात सोडवले जातात, हे तुम्हाला एक आदर्श उदाहरण येणाऱ्या कालावधीमध्ये आपल्याला पाहिजे.
पाहतात. अजून दोन महिने त्या गावात काय नाही राहणार. तुम्ही विशेषतः कालव्याचं पाणी वरती आणण्यासाठी काहीतरी आमच्या गावाला साधन उपलब्ध करून द्या. तसेच आमच्या गावामध्ये छत्रपती म्हणजे अखंड भारताचं दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा आम्हाला मेंढवण गावामध्ये बसवायचा आहे. त्यासाठी परवानगी तसेच तुम्ही आम्हाला
माननीय खताळ साहेब हे आपल्या भेटीसाठी आलेले आहे. तर मी सर्व ग्रामस्थांच्या वतीने आपले मनापासून आभार व्यक्त करते की आपण आपला मोलाचा वेळातला वेळ काढून इथे आमच्या या छोट्याशा गावामध्ये आपण आपला वेळ दिला, त्याबद्दल मी सर्व ग्रामस्थांच्या वतीने आपले आभार मानते. सर्वप्रथम या स्वराज्याचं स्वप्न पाहणारे शहाजी राजे भोसले आणि आपल्या आई वडिलांचं स्वप्न सत्यात उतरवणारे छत्रपती शिवाजी महाराज आणि आपल्या बापाने निर्माण केलेल्या स्वराज्याचं रक्षण करणारे छत्रपती संभाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, तसेच आपले लोकनेते माननीय मुंडे साहेब, या सर्वांनाच मी प्रथमतः विनम्र अभिवादन करते. गेल्या तीन वर्षापासून आपल्या या मेंढवण गावामध्ये मुंडे साहेबांची जयंती साजरी होत आहे. गेल्या वर्षी खूप छान पद्धतीने आपल्या गावामध्ये जयंती साजरी झाली आणि ह्या वर्षी त्याही पेक्षा अधिक सुंदर आपल्या गावातील कार्यकर्त्यांनी ही जयंती पार पाडली. त्याबद्दल मी सर्व ग्रामस्थांचे सर्वांचेच आभार मानते की आज मुंडे साहेबांना मुंडे साहेबांचं कर्तृत्व येथे लोकांच्या मनामनापर्यंत पोहोचवण्याचं काम या जयंतीच्या माध्यमातून ते करत आहे. त्याबद्दल सर्वांनी आपापल्या स्वतःसाठी एकदा जरा जोरदार टाळ्या वाजवायच्या. आज आपल्या मेंढवण गावामध्ये एवढ्या मोठ्या जल्लोषाने येथे जयंती साजरी झालेली आहे आणि अमोल भाऊ खताळ यांचे मी पुन्हा एकदा आभार मानते.
हो आप मन से सच्चे मूरत हो आप, तारीफ क्या करूं आपकी, हमारे कार्यक्रम की सूरत हो आप, हमारे कार्यक्रम की सूरत हो आप. माननीय दमदार आमदार संगमनेरचे भूषण अमोलभाऊ खताळ यांच्या आमच्या मेंढवण गावामध्ये हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत. संगमनेरचा विजय हा गोर गोरगरीब जनतेचा विजय आहे. इथल्या लोकांना चाळीस वर्षापासून न्यायाची अपेक्षा होती, ती न्यायी पूर्ण झाली. अमोल खताळ एकटे आमदार नाही, तर त्यांच्यासोबत उ- उभी असणारी प्रत्येक महिला भगिनी आमदारच आहेत. आमची अशी इच्छा आहे की आमच्या गावात कॉलेज झाले पाहिजे. इयत्ता पहिली ते दहावी पर्यंत इंग्लिशचे शिक्षक उपलब्ध नसल्यामुळे इथल्या मुलांना इंग्लिश सेमीचे शिक्षक.
अमोलभाऊजी खताळ साहेब, तसेच आमचे सूर्यभानजी गोरे पाटील, आमचे सरपंच साहेब नंदभाऊ डापसे, तसेच जालिंदर भाऊ येलमामे, रामदास भाऊ चांगले, सर्व प्रथमतः यांना विनम्र अभिवादन करतो. तसेच गोपीनाथरावजी मुंडे साहेब यांच्या प्रतिमेला विनम्र अभिवादन करतो. आपण एवढ्या मोठ्या संख्येने या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिलात, आपले सर्वांचे देखील मी आभार व्यक्त करतो. ज्या मुलांनी आज ही ज्योत आणण्याचा कार्यक्रम केला त्यांचे देखील आपल्या मेंढवण गावच्या वतीनं आपले आभार व्यक्त करतो.
सामान्याचा वारकरी, जनसेवेची करतोय वारी, हा माणूस हाय लय भारी, विकास गंगा आली दारोदारी. जनहिताची आहे बात, महायुतीला देऊ साथ, विकास गंगा घराघरात, अमोल भाऊचे काम जोरात. बदल हवा भावा, बदल हवा भावा, चेहरा.
अरे आले किती गेले, भले भले झाले वादा, पण नाही केला वंजाऱ्याच्या पोराचा कुणी नाद. अरे आले किती गेले, भले भले झाले वादा, पण नाही केला वंजाऱ्याच्या पोराचा कुणी नाद. बघून आमची हवा लागले दुश्मन जळाय, बघून आमची हवा लागले दुश्मन जळाय. वंजाऱ्याच्या पोराचा नाद करायचा नाही, अरे वंजाऱ्याच्या पोराचा नाद करायचा नाही. जागेवर तू थोडं कोणी आडवा गेल्यावर सरला रचावा लागला आमचा नाद केल्यावर. अरे.